आपल्या आयुष्यातील सर्वात धोकादायक गोष्ट कोणती आहे माहीत आहे का? आपला Comfort Zone. जहाज किनाऱ्यावर असलं की सुरक्षित असतं, विमान जमिनीवर असलं की सुरक्षित असतं. पण जहाजाची खरी किंमत अथांग सागरातील लाटांशी झुंज देण्यात आणि विमानाचं खरं अस्तित्व हवेशी स्पर्धा करून आकाशात उडण्यात असतं. अगदी तसंच आपलंही असतं. नोकरी असो, व्यवसाय असो किंवा आयुष्य असो, आपण एक Comfort Zone निवडतो आणि त्यातच अडकून बसतो. हो, तिथे सुरक्षितता आहे, पण तिथे वाढ नाही, तिथे स्वप्न नाहीत आणि स्वतःचं आयुष्य बदलण्याची संधी तर अजिबातच नाही. Comfort Zone म्हणजे ती जागा जिथे भीती संपते पण क्षमता मरते, जिथे धोका नाही पण संधीही नाही. कारण आयुष्यातील सगळ्या मोठ्या गोष्टी, नवं करिअर, नवे लोक, नवी उंची, नवे स्वप्न, सगळं काही कम्फर्ट झोनच्या बाहेर आहे. जेव्हा आपण या चौकटीतून बाहेर पाऊल टाकतो तेव्हा नवीन दरवाजे उघडतात, नवीन मार्ग दिसतात आणि आयुष्य मोठं करण्याची संधी मिळते. म्हणून सांगतोय, कम्फर्ट झोनच्या बाहेर पडायची हिंमत करा. भीती वाटेल, वाट्यावर संघर्ष येईल, अपयशही मिळेल, पण त्याचसोबत नवी उंची मिळेल, नवी ओळख तयार होईल आणि तुला कळेल की तू बनला आहेस उंच भरारीसाठी, सीमांच्या पलीकडे जाण्यासाठी, स्वप्नांना आकार देण्यासाठी आणि धाडस करून स्वतःचं जग बदलण्यासाठी.